अमरावती जिल्ह्यातील नगर परिषद व नगर पंचायतीचे अधिकारी व कर्मचारी एकोणतीस ऑगस्ट पासून बेमुदत संपावर आहे दरम्यान संपाच्या अधिकारी पदाधिकाऱ्यांनी धामणगाव नगर परिषद कार्यालयात प्रलंबित मागण्यासाठी निर्देशने केली नगर परिषद अधिकारी व कर्मचाऱ्यांनी यांना शासनाने इतर कर्मचारी यांच्या प्रमाणे पेन्शन लागू करावी अशी अधिकारी यांना सेवार्थ नंबर व कर्मचारी यांना जिल्हा परिषद प्रणाली प्रमाणे नंबर देण्यात यावा राज्यसवर्ग प्रवेश नियम सुधारित करण्यात यावे वेतनासाठी सहाय्यक अनुदान एक पूर्व नगरपालिकांना वर्ग करावे सहाय्यक अनुदानामध्ये सेवानिवृत्ती वेतन अंशदान व रजा वेतन पूर्वलक्षी प्रभावाने लागू करण्यात यावी सर्वसाधारण विभागांच्या याचक्रटी रद्द करण्यात याव्या यासह अन्न मागण्याला घेऊन संप सुरू आहे यावेळी शेखर दाबले सईद खान सचिन कटारमल किशोर बागवान जयराम पांडे अशोक यादव हेमंत कापसे अशोक खराटे रवी हिरुडकर आनंद घरा आशिष जोशी अनिल गावांडे यांची उपस्थिती होती नमस्कार प्रधानमंत्री आम्ही संघटनेद्वारे सदर आ, संपाला समर्थन देणार आहे आमची सहा मागणी आहेत त्यापैकी एक मागणी आहे की आमचा वेतनवान व्हायला पाहिजे पाच वर्षापासून आम्ही सदर कामात आहोत परंतु आमचा वेतनवान झालेला नाही तसंच मनुष्यभर पुरवठा होणे आमची एक मागणी आहे आ, तरी आम्हाला साक्ष समावून घ्यावे हे आमची एक मागणी आहे धन्यवाद सर्वप्रथम आज शिक्षक दिन या दिनानिमित्त डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णनजी यांना आम्ही विनम्र अभिवादन करतो आजचा संपाचा हा आठवा दिवस आहे तरी शासनाने याच्याकडे लक्ष वेळलेलं नाही आहे कर्मचाऱ्यांना पेन्शन कोणती पेन्शन असो सर्व कर्मचारी आहे त्यांचा त्यांचा अद्यापर्यंत पेन्शन लागू झालेलं नाही आहे त्यांचं काय प्रती आम सेवा ती जनर झालेलं नाही आहे शास कर्मचाऱ्यांचं संभाषण झालं नाही आहे याच्यामध्ये बरंच आम्ही आमचे कर्मचारी आहे जनराधी कर्मचारी आम्ही वीस वर्षापासून सेवा देतो आहोत शेळ संघटना आहे या सर्व कर्मचाऱ्यांच्या मागण्याकडे शासनाने लक्ष उठावं यासाठीच हा संपर्क आम्ही हे पुकारलेला आहे आणि लवकरात लवकर शासनाने निर्णय घेऊन यावर तोडगा काढावा अशी आमची आग्रहाची विनंती राहील शासनास सलमान खान दसरिंग कॉर्पोरेशन न्यूज धामणगाव रेल्वे